नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मागे सुद्धा मी प्रत्येक वेळी आमच्या प्रेक्षकांना अशी विनंती करत असतोय की मराठी पिक्चर बघत जावा, कारण का मराठी पिक्चरला चांगले दिवस येण्याची गरज आहे. ते सैराट वगैरे किंवा आत्ताच अगदी आपण जे बघितलं की झिम्मा 1, झिम्मा 2, याला काही चांगले दिवस आलेले आहेत. पण तुमच्यासमोर आता इथे एक हा नवीन जो पिक्चर आहे खुर्ची, हा खुर्ची पिक्चर आहे. तुम्ही पिक्चरचं पोस्टर बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की याची कल्पना जी आहे, नावातच याचं खुर्ची हे नाव आहे. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की हा विषय जो आहे तो राजकारणाशी संबंधित आहे. पण त्याचबरोबर त्यांनी इथे जे काय पोस्टरवर दिसतंय त्याप्रमाणे तुमच्या लक्षात असं येईल की सगळं रक्तरंजित दिसतंय. लाल ह्याच्यामध्ये हे खुर्चीचं पोस्टर आहे आणि 12 जानेवारी म्हणजे आजच हा रिलीज झालेला आहे सिटी प्राईड pune इथे kothrudमध्ये. तर त्याबद्दल आम्ही काही माहिती घेतल्यानंतर तुमच्यासमोर खरं जी काय गोष्टी आहे ती आम्ही मांडणार आहोत. तर बऱ्याच वेळा हे पिक्चरवाले जे काय करतात माहिती आहे का, खोट्या बातम्या देतात. आमचं पिक्चरचं बजेट एवढं आहे, त्यानंतर एवढं त्याच्यामधनं रिकवर झालं वगैरे वगैरे वगैरे. आज तुम्हाला अगदी खरी बातमी आम्ही तुम्हाला देणार आहे. हा पिक्चर तुम्हाला आता इथे लक्षात आले असेल की ओले आले, नाना पाटेकर यांचा ओले आले याच्याबरोबर हा पिक्चर आहे. दुसरा माधुरी दीक्षित यांनी निर्मित केलेला हा वन सेकंड पिक्चर आहे. मला वाटतं 15 ऑगस्ट हा त्यांचा पहिला पिक्चर होता. हा दुसरा त्यांचा पिक्चर आहे पंचक, हा विनोदी धाटणीचा पिक्चर आहे. आणखीन एक इथं पिक्चर तुम्हाला बघायला मिळेल, सत्यशोधक. याच्या म्हणजे तुम्हाला सब्जेक्टही लक्षात येत असेल, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर हा पिक्चर आहे. अशा या गर्दीमध्ये खुर्ची नावाचा हा जो पिक्चर आहे याचा ट्रेलर लॉन्च झाला होता आणि TV10नं हा ट्रेलर सुद्धा दाखवला होता. विषय परत एकदा असा आहे की मराठी पिक्चरला चांगले दिवस का येत नाहीत, त्याचं कारण एक असू शकतं खुर्ची. पहिल्यांदा विषय हा असा घेतलेला आहे की इथे एक बाल कलाकार तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे. साधारणतः 10, 11, 12 वर्षाचा मुलगा आहे आणि त्या पिक्चरमध्ये नाही तर ट्रेलरमध्ये तो अक्षरशः गुन्हे करताना दाखवलेला आहे, स्टाईल मारताना दाखवलेला आहे. आणि हा निर्मात्याचा मुलगा आहे. निर्मात्याचा मुलगा आर्यन हगवणे याचं नाव आहे. इतकी वाईट गोष्ट आहे ही की त्या मुलाला लॉन्च करण्यासाठी हा पहिलाच पिक्चर काढलेला आहे आणि त्याची संकल्पनाच इतकी वाईट आहे.
तर असे पिक्चर हे कसे चालतील ही आम्हाला त्याच्या ट्रेलर बघताना शंका होती आणि त्याचं प्रात्यक्षिक आम्ही आज आलेलो आहे सिटी प्राईड kothrud येथे आणि 171 171 सीटच्या एका हॉलमध्ये फक्त 7 तिकीटं गेलेले आहे मित्रांनो, फक्त 7 तिकीटं. तर अशा वेळी हे जे पिक्चर आहेत ह्या पिक्चरबरोबर बाकीच्या पिक्चरवर सुद्धा ह्याचा परिणाम होतो. आता जे 7 लोकांनी हा जो पिक्चर बघितला असेल तर त्यांना त्याचा म्हणजे काय विचारावं त्यांना रिव्ह्यू आणि ते काय सांगणार असा प्रश्न आहे. तर तरीही मी एक थोडी जागा ठेवतो आणि याचा तुम्हाला उद्यासुद्धा आम्ही याचा अभ्यास करून बघणार आहे. मी स्वतः हा पिक्चर बघितलेला नाही आहे, काल त्याचा प्रीमियर होता पण मला इच्छाच नव्हती ट्रेलर बघितल्यानंतर हा पिक्चर बघण्याची, त्यामुळं मी दुसऱ्या दिवशी आलेलो आहे ज्यावेळी पिक्चर ॲक्च्युली तो लागलेला आहे. तर याला किती प्रेक्षक येतात. तर मित्रांनो परत एकदा तुम्हाला सांगतो, 171 171 जागा असलेल्या हॉलमध्ये फक्त 7 तिकीटं गेलेले आहे असं आम्हाला माहिती मिळाली आहे. तर याच्यावर सगळ्या प्रोड्युसरनं जे काही कोणी मराठी हिंदी पिक्चर काढतात याचा विचार करावा की पिक्चरचा कंटेंट जर चांगला असेल तर तुम्हाला प्रेक्षकांना आणि PR लोकांना विनंती करायची गरज नाही, कंटेंट चांगला पाहिजे. जर ट्रेलरवरनं आणि जर पोस्टरवरनंच कंटेंट इतका जर हानिकारक आणि वाईट दिसत असेल तर त्याचा परिणाम काय होणार. सर्वांनी बघावं, पिक्चर बघायला हरकत नाही, पण आमचा विषय असाच आहे की पिक्चरचा जर कंटेंट चांगला असेल तर लोक पहिल्या आठवड्यानंतर त्या पिक्चरला गर्दी करायला लागतातच. त्यामुळं आमचा फक्त आता काळजी आहे की हा खुर्ची पिक्चर पहिल्या दिवशी जर असा असेल, आम्ही ह्याचा दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवशीचा आणि पूर्ण आठवड्याचा रिव्ह्यू तुम्हाला देणार आहोत. कृपया आमच्या चॅनलला बघत राहा आणि मराठी पिक्चर कसे चांगले होतील याच्यावर सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.